नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये 3 बातम्या बघणार आहोत. राहुल गांधी यांचा हायड्रोजन बॉम्बवाली प्रेस कॉन्फरन्स नंतर आपले इलेक्शन कमिशन ज्ञानेश कुमार काय म्हटले का, इलेक्शन कमिशनचं एक उत्तर आलेलं आहे काहीतरी, ते काय म्हणाले ते पाहूया. त्याच्यानंतर आज जे चर्चेत येत आहे ते म्हणजे अजित पवार यांचा मुलगा parth pawar यांचा जमीन खरेदीचा घोटाळा जो बाहेर येतो आहे त्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या चर्चा होत आहे. कारण आपले अण्णा हजारे काहीतरी बोलले आणि लोकांना अण्णा हजारे बोलले की काहीतरी डाऊट येतो, तर त्याच्यावर आपण बोलूया. याशिवाय indurikar maharaj यांच्याविषयी सोशल मीडियावर लोक खूप उलटसुलट बोलत आहे आणि लोक त्यांना झोडायला लागलेले आहे की हे काय तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नात एवढा मोठा थाट केला, ते काय बरोबर नाही केलं. या सगळ्या गोष्टी आज आपण चर्चा करूया. सगळ्यात पहिला मुद्दा, परवाच्या दिवशी राहुल गांधी यांनी हायड्रोजन बॉम्बवाली आपली प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याच्यामध्ये पुराव्यासहित त्यांनी दाखवलं की एका ब्राझीलच्या मॉडेलचा फोटो वापरून 22 मतदार कार्ड तयार करण्यात आलेले आहेत, वेगवेगळे नावं होते, 22 ठिकाणी तिचं मतदान होईल अशा अर्थाने कार्ड बनलेले होते. त्याच्यानंतर एक महिला आहे जिचं नाव बरेचदा आलेलं दिसलं, हाऊस नंबर 0 वाल्याचं घर कसं आहे हे सुद्धा राहुल गांधी यांनी पुराव्यानिशी सांगितलं. यावर आपण वाट बघत होतो की आपले ज्ञानेश कुमार इलेक्शन कमिशन निवडणूक आयोग काहीतरी म्हणेल, उत्तर देईल, एखादी प्रेस नोट काढेल असं वाटलं होतं, पण असं काहीही त्यांनी केलं नाही. त्यांचं एक स्टेटमेंट बाहेर आलं जे की सूत्रांकडून बाहेर आलेलं आहे, म्हणजे अधिकृतरित्या नाही. सूत्र असं म्हणतायत की इलेक्शन कमिशनचं काय म्हणणं आहे, तर म्हणे इलेक्शन कमिशनचं असं म्हणणं आहे की निवडणूक हरियाणा विधानसभा निवडणुकांमधील त्रुटी आधीच का दाखवल्या नाहीत, आधीच का नाही दाखवलं, मग तुम्हाला आधी नाही सांगता आलं का? हे निवडणूक आयोगाचे जे काही सूत्रबित्र सांगत आहेत ना, याच्यावरून थोडक्यात निवडणूक आयोगाने स्वतः हे मान्य केलेलं दिसतंय की हां गडबड आहे, पण मग गडबड तुम्ही आधी का नाही सांगली? तर पहिली गोष्ट, ही गडबड आहे किंवा एवढं मोठे असे घोटाळे असणं आणि ते बाहेर काढणं ही काय राहुल गांधींची जबाबदारी नाही आहे. ते काय सरकारी पदावर नाही आहेत कोणत्याही, त्या ह्याच्यामध्ये गडबड नसायला पाहिजे ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे, निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की त्या याद्या स्वच्छ असतील. जर घोटाळा आहे तर तुम्ही त्यांना कसं काय विचार, काय पोलीस आहेत? जसं आपण म्हणतो ना पोलिसांनी चोराला का नाही पकडलं, तर पोलिसांची जबाबदारी असते. तर हे म्हणताय की राहुल गांधींनी आधी का नाही सांगितलं, कधी सांगणार होते राहुल गांधी? तुम्ही एक तर त्यांना इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये डेटा दिला नाही, तुम्ही एवढी मोठी कागदाची थप्पी देता, या कागदाच्या थप्पीचा अभ्यास करायचा, ते पण कोणी कुणाला खोटं मिळणार नाही, खोटं शोधूनही मिळत नाही अशा प्रकारे अभ्यास करून राहुल गांधी दर 2-3 महिन्यानंतर बाहेर येत आहेत आणि त्याला तोडच नाही आहे खरंच. म्हणजे जे काय आता उलटसुलट उत्तरं जे लोक देत आहेत ना, एक्सप्लेनेशन देत आहेत, त्याला काय आधार नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ काही लोक हे म्हणतायत की मग ते जे असतात ना booth level BLA, booth level agent, हे काय करत होते? कॉंग्रेसच्या बूथ लेवल एजंटला तेव्हा कळलं नाही का?
अरे मूर्खांनो, बूथ लेवल एजंट हे काय सरकारी पद नाही आहे. प्रत्येकच पॉलिटिकल पार्टी ही बूथ लेवल एजंट नियुक्त नाही करू शकत. निवडणुका होत असताना बरेच घोटाळे आले, याचे व्हिडिओ येत होते, लोक बोलत होते. एवढं सगळं असून सुद्धा बूथ लेवल एजंट समजा काही ठिकाणी काही या पक्षांचे नव्हतेच. कॉंग्रेसचं तर खातं फ्रीज हे केलं होतं, बँकेचं खातं फ्रीज केलं होतं इलेक्शनच्या काळामध्ये. आणि समजा नसेल एखाद्या पक्षाचं बूथ लेवल एजंट बऱ्याच ठिकाणी समजा नसेल, मग काय ती बूथ लेवल एजंटची जबाबदारी असते ते पाहणं. या लिस्ट हे आहे की नाही याची जबाबदारी इलेक्शन कमिशनचीच आहे. आणि आता त्यांनी तुम्ही आता का नाही तेव्हा का नाही सांगितलं आणि आता काय सांगत आहे याचे उत्तर नसतात द्यायचे. तुम्ही जनतेचे सेवक आहात. कधीही जर का तुमची चुकी उघड करून दाखवली तर तुम्ही हे मान्य करायला, ओ इतकी मोठी चुकी राहिली, ओके ठीक आहे, आपण आता ठीक करूया. हे असतं जबाबदारीने वागणं. पण इथे ते दिसत नाही. आणि परवा जे बिहारमध्ये इलेक्शन झाले, काही फोटो जे तुम्ही बघितले असेल, ह्यांनी तर प्रूफ केलेलं आहे, हे भाजपचे भक्त आहेत काही. आता मी तुम्हाला अजून एक दाखवते. पहिला फोटो बघा, हे आहे प्रोफेसर राकेश सिन्हा. यांनी 5 फेब्रुवारीला आत्ताच 4-5 महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये मतदान झालं. मस्त फोटो काढला, आम्ही कसं मतदान केलंय दिल्लीमध्ये. आता काल बिहारमध्ये मतदान झालं, ते म्हणतात अपने पैतृक गाव मनसेरपूर, म्हणजे स्वतः जिथे नोकरी करतात त्या दिल्लीला मतदान केलं आणि वडिलांच्या गावातही बिहारला जाऊन त्यांनी मतदान केलं. असं कसं काय होऊ शकतं? 5 महिन्याचा फरक आहे, तुमच्या बोटावरची शाई मिटली गेली, पण तुमच्याकडे 2 कार्ड आहे आणि तुम्ही मतदान केलं. हे तुम्ही इथं फोटो टाकायला तुम्हाला आवडलं आणि तुम्हीच प्रूव्ह करता डबल वोटिंग तुम्ही केलेलं आहे. तर असे आता महाराष्ट्रामध्ये इलेक्शन झाले तेव्हा तर खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये इलेक्शन नव्हते, बिहारमध्ये नव्हते, उत्तर प्रदेशमध्ये नव्हते, मध्य प्रदेशमध्ये नव्हते. तिकडचे अनेक वोटर लोकांनी इथे मतदान केलेलंच असणार आहे. आणि म्हणून तर राहुल गांधी म्हणताय ना, महाराष्ट्राची लोकसंख्या पण नाही आहे ॲडल्ट, तितक्या लोकांनी मतदान कसं काय केलं. दुसरा फोटो बघा, ही बघा उर्मी, वोटेड फॉर मोदीफाईड इंडिया. ही कधी म्हणते आहे? 6 नोव्हेंबरला काल बिहारमध्ये दिलं. त्याच्यानंतर 13 मेला तिनं कुठं दिलेलं आहे? Voted for development, voted for clean government, voted for modified India. ही परत म्हणजे ती 13 मेला मेमध्ये जेव्हा इलेक्शन झाले, मला वाटतं महाराष्ट्रातले तेव्हा इलेक्शन्स होते, तेव्हा तिनं त्या दिवशी मतदान केलं आणि आता तिने इकडे मतदान केलेलं आहे. त्याच्यानंतर हा बघा नागेश कुमार, सबसे पहिले वोट देकर अपना सरकार बना रहे हैं, आप सबको बधाई. 5 फेब्रुवारीला दिल्लीत मतदान केलं त्यांनी आणि आत्ता काल बिहारमध्येही त्यांनी मतदान केलेलं आहे. हाच माणूस आहे जो स्वतःचे हे दाखवतोय. म्हणजे बिहारमध्ये मतदान केलेले लोक हे दिल्लीमध्ये याच्या आधी मतदान करून आलेले आहेत, डबल डबल वोटर कार्ड काढलेले आहेत. आणि ज्ञानेश कुमार काय म्हणता, ऐसे कोई डबल वोटिंग कर ही नहीं सकता, ऐसे करेगा तो हम उनको पकड़ेंगे, उन पे कारवाई करेंगे. अरे फोटो टाकून स्वतःच लोक प्रूफ देत आहे. काय कारवाई केलेली आहे याच्याविषयी अजूनही खुलासा आलेला नाहीये. यावं इलेक्शन कमिशननी समोर आणि सांगावं की आम्ही असं असं हे केलेलं आहे.
त्यानंतर ती ब्राझीलची मॉडेल, अरे ती तर हसली, ती म्हणते देशात काय चाललेलं आहे, भारतामध्ये काहीच्या काही चाललेलं आहे, मी तर कधीच आलेली नाही आहे हो. आणि ती चित्रा वाघबाई भाजपची म्हणते ती भारतातही आलेली नाही आहे. आणि राहुल गांधी म्हणतात म्हणे की 222 ठिकाणी तिचं हे आहे, तर मग तिने कसं काय मतदान केलं, म्हणजे 3 मिनिटाला एका ठिकाणी मतदान केलं, 3 मिनिटाच्या अंतरावर कोणते गावं असतात वगैरे प्रश्न विचारले. अहो ताई, मॅडम, दादा, ती पोरीने व्होटिंग केलं असं कोणीच म्हणत नाही आहे. त्या पोरीचा फोटो इतक्या ठिकाणी वापरला आहे आणि त्या पोरीचा फोटो वापरून अनेक लोकांनी मतदान केलेलं आहे. कारण की त्या मुलीचा फोटो असला तरी इथं नाव वेगळं आहे, शीला पण तीच आहे, शीतल पण तीच आहे, वेगवेगळे नावं आहे. तर हे मुद्दा आहे. मुद्दा हा नाही आहे की तिनं खरंच मतदान केलं का, मुद्दा हा आहे तिचा फोटो कसं काय येऊ शकतो. आणि असे 25 लाख लोक आहेत ज्यांचे फोटो काहीच्या काही ब्लर आहेत. हा एक मुद्दा. दुसरं, parth pawar. Parth पवारांविषयी एक 2 दिवसापासून बातमी चालू आहे की 1800 कोटीची जमीन होती, 1800 कोटी, ती जमीन त्यांना फक्त 300 कोटीमध्ये मिळालेली आहे. आणि 300 कोटीमध्ये खरेदी केली, मिळाली म्हणजे खरेदी केली, आणि हा घोटाळा आहे असं सगळीकडे चाललेलं आहे. हा घोटाळा असेल तर त्याची कारवाई, त्याच्यावर इन्क्वायरी व्हावी आणि कारवाई व्हावी आणि जे काय व्हायचं ते होवो. पण आता राजू परुळेकरांनी एक ट्विट केलं आणि ते म्हणतात, ज्या अर्थी आपले अण्णा हजारे याच्यावर बोलले, अण्णा हजारे आज उठले, जागे झाले एकदम, 6 महिन्यांनी जागे झाले अण्णा हजारे. ते मागे केजरीवालांविषयी बोलले होते दिल्लीच्या याला इलेक्शनच्या काळात, त्यानंतर आज जागे झाले आणि पार्थ पवार म्हणतात असे घोटाळे होत असतील तर किती भयंकर आहे. आणि मग लोकांना कळलं आणि राजू परुळेकर म्हणतात ज्या अर्थी अण्णा हजारे 6 महिन्यानंतर आज पहिल्यांदा परत एकदा हे बोलतायत की असा असा घोटाळा पार्थ पवारांनी केला आहे, कसं कसं वगैरे, कसं चुकीचं आहे, त्या अर्थी ते म्हणतात की हे काहीतरी याच्यात प्रॉब्लेम असणार आहे. कशात? हे कोणीतरी मुद्दाम करतंय. कारण ते म्हणतात अण्णा हजारे सुपारी घेतल्याशिवाय काहीच बोलत नाही. म्हणजे याच्या आधीही अण्णांनी जे काही आरोप केले तुम्हाला माहिती आहे, हे भाजपचं सरकार येण्यामागे अण्णांचाच हात आहे. अण्णांनी म्हटलं की ते काय म्हणूया, मनमोहन सिंगच्या काळात भ्रष्टाचार झाले. अण्णांनी सांगितलं 2G स्पेक्ट्रममध्ये घोटाळा झाला. अण्णा म्हणले होते त्या कॉमनवेल्थ गेममध्ये घोटाळा झाला, बोंबा मारत होते. ते कॉमनवेल्थ गेममध्ये 1 रुपया भेटला नाही, बिचारे ते बाहेर आले कलमाडी. त्याच्यानंतर ते 2G स्पेक्ट्रमवाला त्यांच्या ते काहीच सापडलं नाही. त्यानंतर हे म्हणत होते की पेट्रोल हे यांनी खूप वाढवलेलं आहे, आम्ही कमी करू, यांनी तर त्याच्यापेक्षाही जास्त वाढवलं. म्हणजे अण्णांनी जे काय बोललं ते सगळं खोटं निघालं. अण्णा हे सुपारी घेऊन नुसते बोंबा मारतात, आवाज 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 करतात, लोकांना असं वाटते हा हा हो, आम्हाला तसंच वाटलं होतं, भ्रष्टाचार झालेला आहे, आणि लोक एकदम पेटून उठतात. आणि म्हणून राजू परुळेकर म्हणतात ज्या अर्थी अण्णा जागे झाले त्या अर्थी ही सुपारी घेतलेली असू शकते. लोक हेही म्हणतायत घोटाळा झाला असेल ठीक आहे, पण ही बातमी बाहेर करणारं कोण आहे? त्या अंजली दमानी आहे, ते पण अण्णासारखंच बरोबर त्या पवारांविषयी काय असलं की एकदम जागे होतात आणि हां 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 हां.
तर ते आहे, पार्थ पवारांनी जर घोटाळा केला असेल चौकशीच करा आणि जे काही त्याच्यामध्ये कायदेशीर करता येईल, कारवाई करता येईल ती सगळी करायला पाहिजे. कारण या महाराष्ट्रातली कुठलीही जमीन ही आपल्या सगळ्यांच्या मालकीची आहे, सरकारच्या मालकीची आहे आणि कोणती जमीन अशी कवडीमोल भावाने कुणालाच मिळू नये. त्यानंतर दुसरा विषय जो चाललाय तो म्हणजे निवृत्ती महाराज, त्यांच्या मुलीचं लग्न एवढ्या थाटामाटात झालं, एवढं आलिशान केलं, म्हणजे एकदम रॉयल अशा रथामध्ये नवरदेवाची एंट्री होते, एंगेजमेंट झाला बरं का, साखरपुडा, ते अंगठी घालताना एकदम असा धुवा धुवा बाहेर निघतोय आणि पूर्ण AC hall, एकदम सगळं चकाचक फाईन. आता असे लग्न होतात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, अनेक लोकांचे होतात, म्हणजे त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम कधी आहे? अरे हा महाराज, हे महाराज कायम आपल्या कीर्तनामध्ये काय सांगायचे, लग्न साधेपणाने करा, खर्च करू नका. अरे साधे लग्न केले तरी लेकरं होतात, लई महागडं लग्न केलं म्हणजेच लेकरं होतात असं काय नाही बरं का, हा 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 असं हसत होते प्रत्येक वेळेला, ते हसवायचे काय ना काय असं बोलून. आणि नुसतं म्हणे पैसा, नुसतं नवरीला हेच लागतं तेच लागतं, आजकाल काय तर सगळं ते लग्न होण्याच्या आधीपासून लग्न झाल्यावर काय करावं, मुलं झाल्यावर काय करावं, कसं वागावं, मुलींनी कसं वागावं, सुनेंनी कसं वागावं, सगळे ज्ञान ते कायम देत आलेले आहेत. मग आता तुम्ही जर ज्ञान देत होते तर मग तुमच्याकडून तरी किमान तुम्ही तुमच्या लेकरांचे लग्न साधेपणाने लावाल अशी अपेक्षा असते. कारण तुम्ही जे बोलता ना साहेब, तुम्ही काय सरकार नाही आहे का तुम्ही पगार घेऊन बोलता, पण तुम्ही बोलता, तुमचं लोक ऐकतील कधी? जर तुम्ही बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणतात, तुम्ही बोले तसे नाही चाललेले दिसले. आता हे मान्यच आहे की तुमच्या पोरींनी हट्ट केला असेल, ऐकली नसेल, मग तसं बाहेर येऊन त्यांनी खुलासा करावा, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. माझं म्हणणं काय आहे की नाही, मग ते जर का लोक म्हणायला लागले की हे बोलायपुरतंच आहे का, मला खरं तरी यांच्याबद्दल फारसं पर्सनल काय माहीत नाही, मी काय यांचं काहीच ऐकलं नाही, म्हणजे फार कमी ऐकलं आहे, ठीक आहे. पण तरीही ह्या जर गोष्टी आहेत, हे तर मी ऐकले क्लिप की पैसे खर्च करू नका, हे करू नका, ते करू नका, आणि आता कालचं लग्न पाहिलं आणि त्यामुळे अर्थातच प्रश्न पडलेला आहे. तर हे सगळं जे काय आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे JNUमध्ये, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी दिल्लीमध्ये या ठिकाणी जे AISF आहे, म्हणजे लेफ्ट विंगची जी स्टुडंट ऑर्गनायझेशन आहे, त्यांचा विजय झालेला आहे आणि पूर्ण JNUमध्ये लाल सलामचे नारे लागले. त्याच्यामुळे आज वातावरण थोडंसं पॉझिटिव्ह झालेलं आहे. कारण की तुम्ही पाहिलं असेल दिल्ली युनिव्हर्सिटीला ABVPने हे केलं. ABVP म्हणजे भाजपचंच स्टुडंट विंग आहे आणि हे कुठेतरी ज्याला म्हणतात की आज जे JNUमध्ये लोक जिंकून आलेले आहेत त्यांचा जर अजेंडा बघितला तर ते सामान्य लोकांची गोष्टी करतात, शिक्षणाविषयी बोलतात, समाजातल्या सगळ्यात गरीबातल्या गरीब, मागे सगळ्यात मागे राहिलेल्या व्यक्तीची पहिल्यांदा काळजी करावी असं हा त्यांचा अजेंडा असतो आणि त्याच्याविषयी ते हक्क बोलत असतात. त्यांनी उमर खलीदचे नारे दिले की उमर खलीदला बाहेर काढलं पाहिजे, कारण की कुठलाही त्यांच्यावर चार्जशीट, आरोप काहीच अजून ट्रायल सुरू नाही झालेली आहे आणि असे सगळे नारे काल तुम्ही पाहिलेले असतील. या सगळ्या गोष्टींवर मला आज बोलायचं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया जे काय असतील कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.